आजचे मराठी शब्दकोडे ओळखा पाहू. डोके चालवा आणि marathi shabdkodi सोडवा.
कपडे घालू ये. दादा इकडंच येत या.
marathi shabdkodi सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
दादा जिकडं जाईल तिकडं दादा.
आजचे शब्दकोडे आहे डोके चालवा. आडवे तीन अक्षरी शब्द आहे.
दादा माझा ही माझं.
आडवा तीन अक्षरी शब्द ओळखायचा आहे आणि उभा चार अक्षरी शब्द आहे.
नाही
पहिला हिंट म्हणून मी एक अक्षर देणार आहे, तर व्य वरती हे आड उभे शब्द चार अक्षरी शब्द आहेत. इथं व्य म्हणून अक्षर दिलेलं आहे. आडव्या ह्याच्यामध्ये तुम्हाला हिंट म्हणून मी काही देत आहे. तर आडवा शब्दमध्ये लिहायचा आहे. एक हिंट म्हणून आपल्याला सांगत आहे आडवा शब्द आणि पुढील दोन अक्षर आहेत ते ओळखायचे आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कामात अडथळा निर्माण करणे किंवा कामात अडथळा असणे, कामात अडथळा आणणे याला तीन अक्षरी शब्द, आडवा शब्द कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी उत्तरसुद्धा दिलेलं आहे. पूर्वी तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. उद्योगधंदा याला समानार्थी सारखा शब्द सांगायचा आहे. उभे तीन अक्षरी चार अक्षरी शब्द, उभे चार अक्षरी शब्द आहेत ते ओळखायचे आहेत. उद्योगधंदा याला समानार्थी शब्द आणि आडवा शब्द कामात अडथळा आणणे. व्हिडिओ व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. उभा शब्द, आडवा शब्द. आडवा शब्द व्यपासून सुरुवात होणारा आहे आणि उभाही शब्द व्यपासून सुरुवात होणार आहे. तर उत्तर पाहूया. आडवा शब्द आहे व्यत्यय, कामात अडथळा आणणे म्हणजेच व्यत्यय आणणे. आणि उभा शब्द उद्योगधंदा याला सारखा शब्द व्यवसाय असं सुद्धा म्हणतात. धन्यवाद.